श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे कुंभ राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष कुंभ राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. कुंभ राशीच्या चौथ्या स्थानातून गुरुचे भ्रमण होईल. मे दोन हजार पंचवीस पासून गुरु कुंभ राशीच्या पाचव्या स्थानातून प्रवेश करणार आहे. तसेच ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु कुंभ राशीच्या सहाव्या स्थानातून भ्रमण करेल. या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली असणार आहे. तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तुमच्या उत्पन्नाचे प्रमाणही वाढणार आहे. कोणताही निर्णय तुम्ही सहजपणे घेऊ शकाल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. तसेच प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या कुटुंबामध्ये एखादा नवीन सदस्य येण्याचे योग दिसत आहेत, त्यामुळे घरामध्ये आनंदी वातावरण असेल. या वर्षाच्या सुरुवातीला तुमची आर्थिक स्थितीही चांगली असणार आहे. तसेच तुमचे आरोग्यही उत्तम असेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींना एखादी चांगली संधी मिळू शकते. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवनवीन गोष्टी व्यवसायामध्ये आणू शकाल. राजकारणाशी संबंधित व्यक्तींना ओळख वाढविण्याच्या अनेक संधी मिळतील. लोकांमध्ये तुमचा नावलौकिक वाढेल. या काळामध्ये तुमच्या मनात नवनवीन कल्पना येतील, त्याचा फायदा तुम्हाला कामाच्या ठिकाणी नक्की होईल. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि कौशल्याच्या जोरावर प्रत्येक काम अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. त्यामुळे लोकांमध्ये तुमचे कौतुक होईल. परदेशामध्ये जाण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. यावर्षी तुम्हाला प्रमोशन मिळण्याचेही योग दिसत आहेत. एकापेक्षा जास्त माध्यमातून तुम्ही पैसे कमावू शकाल. तुमच्या कुटुंबाच्या गरजा तुम्ही अगदी सहजपणे पूर्ण करणार आहात. मे दोन हजार पंचवीस पासून राहू तुमच्या पहिल्या स्थानातून आणि केतू सातव्या स्थानातून प्रवेश करेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार येऊ शकतात. त्यावेळी अनावश्यक वादविवाद होतील. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वागण्यावर आणि तुमच्या बोलण्यावर खूप नियंत्रण ठेवावे लागेल.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये पैशाच्या बाबतीत तुम्हाला सावधच राहावे लागेल. व्यवसायामध्ये कोणतीही मोठ्या प्रकारची गुंतवणूक करू नका. तसेच भागीदारासोबत मतभेद होण्याचीही शक्यता दिसत आहे. या सगळ्या परिस्थितीवर तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेने मात करावी लागेल. थोड्याफार अडचणी सोडल्या तर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष खूप शुभ फलदायी ठरणार आहे. आता आपण कुंभ राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष खूप छान असणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होताना दिसेल. तुम्हाला व्यवसायातही चांगला नफा मिळू शकतो. तुमच्या कठोर मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्यवसायामध्ये नवीन कल्पना आणल्यास व्यवसायाचा विस्तार अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्हाला छोटे मोठे प्रवास करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. यावर्षी तुम्हाला इतर कोणावरही जास्त अवलंबून राहण्याची गरज नाही. तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमचे नशीब तुमची चांगली साथ देईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. नोकरदार लोकांसाठी हे वर्ष खूप अनुकूल असणार आहे. तुमच्या कामामध्ये कुटुंबातील व्यक्ती, तुमचे मित्र आणि तुमच्या वरिष्ठांचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. त्यामुळे तुमच्यामध्ये खूप आत्मविश्वास असेल, ज्याचा फायदा तुम्हाला तुमचे काम पूर्ण करण्यामध्ये होणार आहे. महिलांना यावर्षी तुमचे कौशल्य दाखवण्याची एखादी संधी मिळू शकते. वर्षाच्या मध्यात थोड्याफार अडचणी तुम्हाला जाणवतील. समोरच्या व्यक्तीवर आंधळेपणाने विश्वास ठेवणे तुम्हाला महागात पडू शकते. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी खूप काळजीपूर्वक करा. भागीदारी व्यवसायामध्येही तुम्हाला सावधच राहावे लागेल. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. शांतपणे, संयमाने आणि समजूतदारपणाने काम पूर्ण केल्यास तुम्हाला नक्की यश मिळेल. फक्त आपले ध्येय समोर ठेवून त्या पद्धतीने प्रयत्न करावेत. या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा मोह मनामध्ये ठेवू नका. वर्षाच्या शेवटी एखादे उच्च पद मिळण्याची तसेच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. एकंदरीतच दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी शुभ असणार आहे.
कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वर्षाच्या सुरुवातीला तुमचे आरोग्य निरोगी असेल. कोणत्याही प्रकारची गंभीर समस्या तुम्हाला जाणवणार नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने तुमच्यासाठी चांगले असेल. कुटुंबातील आनंदी वातावरणामुळे तुम्ही तुमची सर्व कामे अगदी उत्साहाने पूर्ण कराल. त्यामुळे तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारेल. पण कामाच्या जास्त दबावामुळे तुम्हाला थोडेसे गोंधळल्यासारखे होईल. पुरेशी विश्रांती घेण्याची आवश्यकता आहे. या वर्षाच्या मध्यात आरोग्याशी संबंधित किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचार घ्या. बाहेरचे अन्नपदार्थ खाणे शक्यतो टाळावे. डायबिटीज, सांधेदुखी यासारखे शारीरिक त्रास जाणवतील, त्यामुळे तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला तुमचा आळस बाजूला सोडून स्वतःसाठी थोडासा वेळ देणे खूप गरजेचे आहे. वाहन चालविताना खूप सावधगिरी बाळगा, दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. खाण्यापिण्याच्या सवयींकडे जरा जास्त लक्ष द्या, म्हणजे शारीरिक त्रास जाणवणार नाही. तुमच्या सकारात्मक विचारांचा तुमच्या शरीरावर चांगला परिणाम होईल, त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्याही समाधानी असाल. तसेच तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी तुम्ही सहजपणे सोडवू शकाल. त्यामुळे एकंदरीतच हे वर्ष तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले असणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून यावर्षी अनेक चांगल्या संधी तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या स्वप्नांना एक नवीन वेगळी दिशा मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठीही हे वर्ष उत्तम असणार आहे. गुरुच्या शुभ प्रभावामुळे नोकरीमध्ये चांगले बदल होण्याचीही शक्यता दिसत आहे. एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल. तसेच एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. समाजामध्ये तुम्ही वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. या काळामध्ये तुमचे उत्पन्नही चांगले वाढणार आहे. त्यामुळे तुमच्या शुभचिंतकाच्या मदतीने तुम्ही दीर्घकालीन योजनेमध्ये गुंतवणूक करू शकाल. मे दोन हजार पंचवीस नंतर तुमच्या करिअरमध्ये थोडेफार चढउतार तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या प्रयत्नांना हवे तेवढे यश मिळेलच असे नाही, त्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. तुम्हाला कामाचे जास्त दडपण येईल. तुमचे विरोधक तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न करतील. तुमची कामे वेळेत पूर्ण न झाल्यामुळे तुम्हाला निराश वाटेल.
वर्षाच्या शेवटी करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्ही एक वेगळी उंची गाठू शकाल. भागीदारी व्यवसायामधून चांगला नफा मिळू शकतो. यावर्षी कोणालाही उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, अन्यथा तुमचे पैसे अडकण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या करिअरवर जास्त लक्ष द्यावे लागणार आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल. तुमच्या यशामुळे तुमचा नावलौकिक वाढेल. व्यवसायामध्ये नवनवीन गोष्टी आणल्यामुळे तुमच्या व्यवसायाचा विस्तार होण्यास मदत होईल. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. यावर्षी तुम्हाला तुमच्या कठोर मेहनतीचे फळ नक्की मिळेल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत थोडेसे सावधगिरीनेच पुढे जा. कोणत्याही कठीण परिस्थितीत तुमचा जोडीदार तुम्हाला चांगली साथ देईल. कुटुंबामध्ये एखाद्या नवीन व्यक्तीची भर पडल्यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच अविवाहित लोकांचे विवाह होण्याची शक्यता आहे. ज्या लोकांना वैवाहिक जीवनात काही अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी हा काळ थोडासा अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होताना दिसतील. जोडीदारासोबत असलेले मतभेद संवादाने दूर करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील व्यक्ती, तुमचे मित्र आणि तुमच्या नातेवाईकांशी संवाद वाढवा, म्हणजे नात्यामधील दुरावा कमी होण्यास मदत होईल. तुमच्या आयुष्यातील एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर कुटुंबातील व्यक्तींची तुम्हाला चांगली मदत होईल. तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. यावर्षी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत तसेच कुटुंबातील व्यक्तींसोबत छोट्या मोठ्या सहलीला जाऊ शकाल. मे दोन हजार पंचवीस पासून राहू तुमच्या पहिल्या स्थानातून आणि केतू सातव्या स्थानातून प्रवेश करणार आहे. त्यामुळे तुमच्या नातेसंबंधामध्ये कटुता निर्माण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या नात्यामध्ये बाहेरच्या व्यक्तीला मध्ये येऊ देऊ नका, अन्यथा नात्यामध्ये गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. या काळामध्ये आपल्या जोडीदाराशी खोटे बोलणे तुम्हाला महागात पडेल. या काळात जोडीदाराची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या, तरच तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या काळात तुम्हाला तुमच्या रागावर आणि अहंकारावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. या थोड्याफार गोष्टी लक्षात ठेवल्या तर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष एकंदरीतच खूप आनंददायी असणार आहे. कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याकडे लक्ष द्या, म्हणजे नातेसंबंध टिकवून ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
आता वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीने काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. कुंभ राशीने यावर्षी रोज हनुमान चालिसाचे पठण करावे आणि दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर यावर्षी गरजू, अपंग, निराधार व्यक्तींना आपल्या ऐपतीप्रमाणे अन्न, पैसे किंवा कपडे यांचे दान करावे. त्यामुळे तुमचे ग्रह बळकट होऊन तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, संपन्नता आणि ऐश्वर प्राप्त होईल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक आणि दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.